नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 5 मे 2024. आज तिसऱ्या क्रमांकाची आपली मोठी हार्वेस्टिंग आज चालू आहे. हार्वेस्टिंगचं काम एकदम जोरात चालू आहे. उन्हाळ्याचं हे हार्वेस्टिंग आहे मे महिन्यातलं. आणि हे बघा, हार्वेस्टिंग तर चालू आहे, खाली हार्वेस्टिंग चालू आहे ही सगळी. हे सगळं आमच्या टीमचं हार्वेस्टिंगचं कामं चालू आहे. आणि वरती परागी भवन, जे आपण हा पुढचा बहार जो पकडला आहे, जो बरोबर नवरात्राच्या काळातील, त्याचंही काम एकदम व्यवस्थित चालू आहे परागी भवनाचं. हे बघा, हे सगळं जोरदार भरून त्यांचं काम चालू आहे. हे आपला हार्वेस्टिंग माल आत्ताहीच अजून चांगलाच निघतोय व्यवस्थित पद्धतीने. हे सगळं आमच्या माणसांचं काम चालू आहे. मला फक्त एक सांगायचं होतं की हे जे नियोजन आहे, ह्या नियोजनामध्ये किंवा ही जी स्टेज असते, म्हणजे आता खाली तर आपली हार्वेस्टिंग चालू आहे, आता आपलं टेन्शन नाही आहे. झाडावरचा माल हा बऱ्यापैकी खाली होतोय, बऱ्यापैकी कमी होतोय झाडावरचा माल, बरोबर. आणि त्याच्यामुळे झाड एकदम हलकं झालं आहे आणि पूर्ण जी ताकद असणार आहे आता ती सगळीची सगळी ताकद जाईल वरती आपल्या ह्या ज्या मेन बहार जो आपण पकडला आहे, बरोबर ना, या सगळ्या बहारावरती ताकद जाणार आहे. हे सगळं करताना आता हे हार्वेस्टिंगचं चालू आहे. आज आमच्याकडे नवीन टीम आलेली आहे. भाऊ, काय नाव तुमचं?
बाळू विठोबा पवार.
बाळू विठोबा पवार. बरं, काल ती आपली टीम भेटत नव्हती, पण ह्या टीमने मला एकदम खूप मदत केली. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद बरं का. आणि मी तुम्हाला तेच सांगत होतो, हे परागी भवन म्हणजे ही जी स्टेज असते, ह्या स्टेजमध्ये ना थोडेसे स्प्रे वगैरे जे आहे ते स्प्रे थोडेसे आपल्याला कमी द्यावं लागतं. मी तसे स्प्रे साधारणतः एक 15 दिवस, महिना झाला असेल स्प्रे काही दिलेलं नाही आहे. कारण की ह्या ज्या मधमाशा असतात त्या परागी भवनचं काम अतिशय जोरात आणि परफेक्ट करत असतात. आपण जर एखादा स्प्रे जर दिला तर स्प्रे दिल्याचा परिणाम असा होतो की सगळ्या या माशा ज्या आहेत ह्या निघून जातात किंवा कमी होतात किंवा मरण पावतात आणि परागी भवनला तो खूप मोठा फटका बसतो, बरोबर ना. आणि परिणामी जे काही आपलं पुढचं जे काही व्यवस्थित जे काही पीक असेल त्या पिकावरती तो परिणाम हा 100% होत असतो. पण म्हणून मी हे सगळं एकदम नॅचरली सगळ्या गोष्टी होत आहे हेच तुम्हाला सांगतो. मागच्या वेळेस पण आपण ह्याच वेळेला मी तुम्हाला एक परागी भवनाचा एक व्हिडिओ दाखवला होता. हे बघा, व्यवस्थित जर बघितलं तर हे बघा, एकदम परफेक्ट.